मित्रांनो नमस्कार. आजचा दिनविशेष या सदरामध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला विविध प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओची नोटिफिकेशन ताबडतोब मिळेल. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. अठराशे अठ्ठेचाळीस महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी भिडेवाडा पुणे येथे पहिली मुलींची शाळा सुरू केली. अठराशे अठरा भीमा कोरेगाव येथे फक्त पाचशे सैनिक असलेल्या दुसऱ्या बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्री बटालियनने पेशव्यांच्या पंचवीस हजार सैन्यांचा पराभव केला. अठराशे बेचाळीस बाबा पद्मजी यांचे ज्ञानोदय वृत्तपत्र सुरू झाले. अठराशे आठ अमेरिकेत गुलामांच्या आयातीस बंदी घालण्यात आली. सतराशे छप्पन्न निकोबार बेटे डेन्मार्कच्या ताब्यात गेली आणि त्यांना न्यू डेन्मार्क असे नाव देण्यात आले. अठराशे बासष्ट इंडियन पिनल कोड अस्तित्वात आले. एकोणीसशे पंच्याण्णव डब्ल्यू टी ओ या संस्थेची स्थापना झाली. एकोणीसशे आठ संगीत सूर्य केशवराव भोसले यांनी हुबळी येथे ललित कला दर्शन ही कंपनी स्थापन केली. अठराशे त्र्याऐंशी पुणे येथे नूतन मराठी विद्यालयाची स्थापना झाली. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन ताबडतोब मिळेल. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसह.